गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस डिस्काउंट. वैशाली बॅग मॉल, अभंग पेट्रोल पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, अकोले रोड, संगमनेर. प्रोप्रायटर दीपाली रासने, 9750155959. संगमनेर शहरामध्ये नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी रविवारी 22 जूनला ताजने डायग्नोस्टिक सेंटरचा शुभारंभ माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तर यावेळी विधान परिषदेचे सदस्य आमदार सत्यजित तांबे, मालपाणी उद्योग समूहाचे प्रमुख राजेश मालपाणी, डॉक्टर आदित्य दप्तरी, डॉक्टर मालिनी लवंदे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती ताजने डायग्नोस्टिकचे सर्वेसर्वा डॉक्टर संकेत ताजने यांनी दिली. तर याप्रसंगी डॉक्टर जगदीश वाबळे आणि मेडिकवर हॉस्पिटल टीमच्या वतीनं डॉक्टर ताजने यांना शुभेच्छा दिल्या गेल्या.
संकेत डायग्नोस्टिक सर्व्हिसेसला मेडिकल हॉस्पिटलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आज मेडिकल हॉस्पिटलची टीम डॉक्टर संकेत ताजने यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. आज आम्ही बघितल्यानंतर संकेत ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये खूप अद्ययावत 96 स्लाइसचा CT scan, 3 टेस्लाचा MRI आणि अद्ययावत सोनोग्राफी मशीन असं आम्ही कार्यरत बघितलं. तर संगमनेर तालुकाच नाही पण आजूबाजूच्या इतर तालुक्यांनाही ह्या डायग्नोस्टिक फॅसिलिटीचा खूप खूप उपयोग होणार आहे आणि अतिशय अल्प दरात ही फॅसिलिटी डॉक्टर संकेत ताजने सरांनी आणि ताजने फॅमिलीनी संगमनेरकरांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर आज मी मेडिकल हॉस्पिटलच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने संकेत ताजने सरांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने. ताजने डायग्नोस्टिक या सेंटरचा शुभारंभ 22 जून 2025 रोजी रविवारी होणार आहे. तरी आपण सर्वांनी या डायग्नोस्टिक सेंटरच्या सोहळ्याला उपस्थित राहावे. या डायग्नोस्टिक सेंटरमध्ये अद्ययावत 3 Tesla MRI, 96 slice low radiation CT scan, sonography, X-ray आणि महिलांसाठी विशेष स्तनांच्या कर्करोगासाठी मॅमोग्राफी ह्या तपासणी सर्व उपलब्ध आहे. आपण सर्वांनी या अद्ययावत डायग्नोस्टिक सेंटरला भेट द्यावी आणि तसेच 22 जून 2025 रविवारी रोजी या सेंटरच्या सोहळ्यासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन आशीर्वाद पतसंस्थेचे chairman Balasaheb Tajne, doctor Amit Ashok Tajne, doctor Sanket Balasaheb Tajne, doctor Priyanka Amit Tajne, doctor Surabhi Sanket Tajne, Ankush Balasaheb Tajne, Ajit Ranganath Tajne आणि ताजने परिवाराच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.